अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तर नमस्कार मंडळी. तर हा व्लॉग व्हिडिओ मी असाच बनवत आहे कारण की तुम्ही बघू शकता माझं सुरू आहे पारायण आणि म्हणजे या पारायणामध्ये माझे आता म्हणजे आता अजून आज सहावा पारायण सुरू आहे आणि मला चौथ्याच पारायणाला स्वामींचा अनुभव आलेला आहे. मला तसे त्यांचे खूप अनुभव आलेले आहेत पण ते सर्व जुने आहेत. तर हा आत्ताचा नवीन अनुभव आहे, एक दोन दिवस आधी आलेला. तर म्हटलं तोच तुमच्यासोबत म्हणजे शेअर करावं, कारण की म्हणजे कसं म माझं चांगलं होते तर माझ्याबरोबर तुमच्या सर्वांचं चांगलं व्हावं असं मला वाटते. तर त्याच्यामुळे मला हा अनुभव तुमच्या सर्वांसोबत शेअर करायचा होता, कारण की मी लाईव्हला येते ना तर मला म्हणजे असे माझे खूप भाऊ आहेत, बहिणी आहेत जे मला खूप प्रश्न विचारतात, तर त्याच्यामुळेच मी हा व्हिडिओ बनवत आहे. नाहीतर माझे व्लॉगिंगचा <laughs> व्हिडिओ असतो, म्हणजे व्लॉग वगैरे करते मी तर तेच व्हिडिओ असतात. आणि फक्त देवाधर्माचे म्हणजे ज्यांना प्रश्न विचारायचे असतात तर ते मी गुरुवारी म्हणजे विचारू शकता मला, कारण की गुरुवारी आणि शुक्रवारी मी लाईव्ह असते त्याच्यामुळे. आणि तर असा काही हा व्हिडिओ आहे. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करू आणि तुमच्या सर्वांसाठी मी स्वामीचरणी प्रार्थना करते की तुमच्या सर्वांना माझ्यासोबत आनंदात आणि सुखात राहू दे, हीच माझी स्वामीचरणी प्रार्थना आहे. तर चला मग आता आपण व्हिडिओला सुरुवात करू. तर झालं असं मंडळी <laughs> की म्हणजे मी आता माहेरी आहे, माझ्या मम्मीकडे आहे. तर थोडा घरचा प्रॉब्लेम होता आणि म्हणजे माझं तिथे चालू होती. मी तशी रोज स्वामींची नित्यसेवा वगैरे करते. तर मी सासवडला राहते, जसं की मी तुम्हाला याच्या आधी सांगितलेलंच आहे. तर मी सासवडला राहते. तर बघा म्हणजे घरामध्ये होतच असतं तसं नवरा बायकोमध्ये, संसारात वगैरे, आणि म्हणजे आणखी दुसरे काही प्रॉब्लेम आहेत, खूप सारे प्रॉब्लेम आहेत आणि खूप साऱ्या माझ्या पण जीवनात अडचणी आहेत, पण मी हार नाही मानली. तर मग काय झालं म्हणजे मी तिथे करत होती, मला तिथंसुद्धा पारायण सुरूच करायचं होतं, पण म्हणजे बरं झालं की म्हणजे मी तिथे सुरू नाही केलं आणि आमच्या दोघांमध्ये म्हणजे असे म्हणजे वा वादविवाद झाले आणि मग म्हणजे जरा जास्तच झाले आणि मला खूप टेन्शन आलं होतं. तर म्हणजे काय झालं ना, आता म्हणजे आमच्या अंगावर थोडंफार कर्ज आहे, तर त्याच्यामध्ये प पन्नास साठ हजाराचे म्हणजे थोडं म्हणजे कमी भासत होतं, म्हणजे पैसे नव्हते आणि खूप टेन्शन आलं होतं. त्याच्यामुळे मग घरामध्ये खूप वादविवाद व्हायचे. तर मग आमच्या दोघांमध्ये वाद झाला आणि मग मी निघून आली माहेरी. तर मग इथे आल्यानंतर खूप मला तर टेन्शन आलं होतं, पण मला स्वामींची सेवा करायची होती. तर मग म्हटलं आपण म्हणजे आता काहीही असो तरी स्वामींची सेवा आपण करायची. तर मग इथे आहे आमच्या इथे वारजेमध्ये मंदिर आहे छोटंसं स्वामींचं, म्हणजे मंदिर आहे, तिथे फक्त स्वामींचा फोटो ठेवलेला आहे. लग्नाच्या आधी मी तिथे जात होती तेव्हा म्हणजे ते आरत्या वगैरे होत होत्या, आता तसं काही नाही आहे, तिथे आरती वगैरे होत नाही, फक्त स्वामींचा फोटो आहे. तर मग मी तिथेच खडीसाखर आणि एक नारळ आणि अकरा रुपये दक्षिणा आणि फूल, तर तिथे जाऊन मी स्वामींना माझी प्रार्थना सांगितली, म्हणजे प्रार्थना केली मी स्वामींना, म्हणजे माझ्या जीवनात काय प्रॉब्लेम आहे ते सर्व मी स्वामींना सांगितले आणि तिथे नारळ वगैरे ठेवलं मी स्वामींसमोर आणि प्रार्थना केली आणि त्यांना म्हटलं म्हणजे माझं असं असं होऊ दे देवा, दे बघा तुम्ही मनोभावे प्रार्थना करसाल ना तर काही असो, माझ्याजवळ स्वामी चरित्र सारामृताचं पुस्तकसुद्धा नाही आहे, पण माझ्या मनात इच्छा होती की पारायण करायचे, स्वामी चरित्र सारामृताचे एकवीस अध्याय करायचे, काहीही हो, आणि फक्त माझा स्वामींवर विश्वास होता. त्याच्यामुळे मग पा मला पुस्तकसुद्धा मिळालं नाही. मग म्हटलं काय करावं आता, तर म्हणजे विचार पडला होता. तर म्हटलं राहू दे, पुस्तक नाही पण मोबाईल आहे ना आपल्याजवळ, इंटरनेटवर सगळं काही उपलब्ध आहे. तर मग मी ॲप शोधत होती, तर मला ॲप पण नव्हता व्यवस्थित मिळत. तर मग मी स्वामींनाच म्हटलं, स्वामींनाच प्रार्थना केली की देवा बघा म्हणजे माझ्या मनात आहे तुमची सेवा करायची, तर मग आता असा असा प्रॉब्लेम होतोय मला, तर म्हटलं पुस्तक पण मिळत नाही आहे, कशी मी तुमची सेवा करणार. तर बघा स्वामीच्या <laughs> स्वामीच्या कृपेमुळे मला इंटरनेटवर म्हणजे गुरु माऊली म्हणून ॲप सापडला आणि त्याच्यावर एकदम व्यवस्थितपणे स्वामी चरित्र सारामृत हे असं म्हणजे ग्रंथ जो आहे त्यांचा म्हणजे सारामृत, तर तो मला सापडला, सगळं व्यवस्थित आहे त्याच्यामध्ये. तर माझी इच्छा जी होती ते पूर्ण झाली, म्हणजे वाचन करायची, म्हणजे सा स्वामीचरित्र सारामृतचे पठण करायची, ते माझी इच्छा पूर्ण झाली. मग तिथे नारळ वगैरे ठेवून आली आणि घरी बघा हा फोटो तुम्हाला दिसते, खूप छान फोटो आहे माझ्या मम्मीच्या घरी, तर हा वर लावलेला होता. तर तोच मी गुरुवारपासून माझी सेवा सुरू केली. तर बुधवारी मी नारळ वगैरे ठेवून आली आधी सकाळी जाऊन, आणि माझं जे काय होतं ते मी स्वामींना बोलली आणि घरी आल्यानंतर मी स्वामींना काहीचसुद्धा म्हणजे असं ठेवलेलं नाही आहे, इथे फक्त खाली फोटो ठेवला मनोभावापासून आणि एकदम अंतर्मनातून त्यांना प्रार्थना केली आणि त्यांनी माझी ऐकलीसुद्धा, सगळं ठीक करून टाकलं त्यांनी. तर हे बघा हा फोटो मी खाली घेतला, त्याला फक्त फुलं, दिवा आणि अगरबत्ती आणि गणपती बाप्पाची मूर्ती म्हणजे परमपूज्य गणपती बाप्पा त्यांना पण तिथे ठेवलं त्यांच्यासोबत. तर एकदम साधी आणि सोपी सेवा करते मी त्यांची म्हणजे. आणि नैवेद्य म्हणून त्यांना खडीसाखर, पण तसं जे रोज घरामध्ये आपण बनवतो ना ते मी त्यांना दाखवत असते साडेदहा वाजता. तर मग तसंच काही माझी एकदम साधी सिंपल मी सेवा केली इथे घरी येऊन, म्हणजे स्वामीचरित्र सारामृत मोबाईलमधूनच वाचन करत आहे मी आता. तर मला चौथ्याच म्हणजे चौथा पारायण चौथा पारायण माझा म्हणजे पूर्ण झाला. बघा मी एकदम मनातून म्हणजे मनोभावे त्यांची पूजा केली. सर्वात आधी आपल्या कुलदेवाची पूजा करायची असते, त्यांना पण सांगायचं असते. तर मग मी सर्वात आधी म्हणजे माझ्या कुलदेवाची पण म्हणजे सेवा केली, रोज त्यांची सेवा करतेच, पण स्वामींचं करायच्या आधी मा मी माझ्या कुलदेवांची सेवा करते.
थोडीफार. तर इथे माझे मम्मी पप्पा आहेत, जे की स्वामीनी सेवा नव्हती म्हणजे करू देत, अडथळे आणत होती. तर माझे मम्मी पप्पा आहेत तिला सांभाळण्यासाठी, ते चांगलं म्हणजे व्यवस्थित सांभाळतात आणि त्यांच्यामुळेच हे सगळं होतंय, कारण की ते सांभाळतात म्हणून माझी सेवा ही एका बैठकीमध्ये होते. तर मग सकाळ आणि संध्याकाळ दोन अध्याय म्हणजे दोन पारायण, एक सकाळी पारायण करते मी स्वामीचरित्र सारामृताचं आणि एक संध्याकाळी करते. तर बघा माझं म्हणजे दोनच दिवसात अनुभव आला मला. गुरुवारी मी स्टार्ट केलं, म्हणजे गुरुवारी एक पारायण आणि संध्याकाळी, आणि परत शुक्रवारी आणि संध्याकाळी. काल होता शनिवार, तर काल माझं सकाळचं पारायण झालं, संध्याकाळचं राहिलं होतं. तर जेवढ्या पैशाची मला गरज होती तेवढे पैसे म्हणजे आम्हाला मिळाले आणि सगळं आता व्यवस्थित झालेलं आहे. तर बघा म्हणजे सगळी हे स्वामीचीच कृपा आहे. फक्त माझी इच्छा आहे की म्हणजे आपण मनोभावे करा त्यांची सेवा आणि त्यांच्यावर विश्वास असू द्या, कारण की विश्वास ही खूप मोठी गोष्ट आहे. आणि स्वामी हे असे आहेत ना की म्हणजे सेवेच्या बदले ते आपल्याला खूप काही देऊन जातात. तर फक्त त्यांची मनापासून अंतर्मनातून सेवा करा हीच माझी इच्छा आहे. कारण की मला वाटते, कारण की अशा खूप ताई दादा आहेत की त्यांच्या जीवनामध्ये अडचणी आहेत, तर अडचणी हे सर्वांच्याच जीवनामध्ये असतात. तर फक्त तुम्ही एकच काम करा, जो कोणी स्वा स्वामींची सेवा करत असेल ना तर पूर्ण मनोभावे करा आणि त्यांच्यावर विश्वास ठेवा. मेन म्हणजे हे आहे. आणि चुका वगैरे करू नका आणि मन इकडे तिकडे आपलं भटकू नाही द्यायचं आहे. येतात मनात खूप सारे विचार, पण जसं जसं आपण स्वामीचरित्र वाचतो तसे तसे म्हणजे मग ते स स्वामी आपल्या मनातून ते विचार काढून वगैरे फेकून देतात, कारण की आपलं मन शुद्ध करतात. आणि आपले कर्म पण सुद्धा चांगले ठेवा, म्हणजे लोकांचं म्हणजे चांगलं होत असेल ना तर त्यांचं चांगलं बघण्याची आपल्यात शक्ती ठेवा आणि कोणाच्याबद्दल वाईट विचार करू नका, हेच माझी इच्छा आहे. तर हाच होता माझा आजचा छोटा अनुभव. तर बघा माझ्याजवळ स्वामीचरित्र सारामृत पण नव्हतं, पण ते मी मोबाईलमधूनच करते, पण मी एकदम माझ्या मनाभावापासून स्वामींची सेवा करत आहे, त्याच्यामुळे स्वामींनी माझं खूप लवकर ऐकलं. आण आणखी तर माझे पूर्ण अध्याय अजून बाकी आहेत, फक्त आज सहा अध्याय झालेले आहेत, म्हणजे सहाच स्वामीचरित्र सारामृत वाचून झालेले आहेत. तर स्वामींनी मला खूप लवकर अनुभव दिलेला आहे. तर हा मला तुमच्यासोबत शेअर करायचा होता, बाकी काही नाही. तर लाईव्हवर मला खूप सारे म्हणजे दादा ताई प्रश्न विचारत असतात, मला बोलत असतात की ताई म्हणजे आमच्यासाठी पण तुम्ही प्रार्थना करा स्वामींच्या जवळ. तर मी प्रार्थना करत असते, पण कसं आहे ना, तुम्ही स्वतःनी पण म्हणजे प्रार्थना करायला पाहिजे स्वामींपाशी. मी तर करतेच, पण तुम्ही स्वतःनी पण म्हणजे तुमच्या मनाभावेपासून एकदम स्वामीला शरण जाऊन तुम्ही प्रार्थना करा. बघा स्वामी तुमचं सर्व ठीक करतील. फक्त एकदम सगळं म्हणजे असं व्यवस्थित करा, हेच माझी इच्छा आहे. म्हणजे तुम्हाला काही करायच्या आधी मठात जाऊन म्हणजे नारळ आणि खडी साखर ठेवून यायचं, नाही ठेवलं तरी चालेल, पण मी ठेवलं होतं, माझी इच्छा होती म्हणून. आणि जे जे माझ्या मनात होतं मी ते ते केलं आणि स्वामींनी त्याच्या बदले मला जे पाहिजे होतं ते एकदम खूप लवकर देऊन टाकलं.
तर ते काहीही असो, कसंही असो, पण जे मला हवं होतं ते मिळालं. तर मी आता खूप खुश आहे, आनंदी आहे आणि माझ्यावरचं थोडं तरी टेन्शन म्हणजे खूप कमी झालं. नाहीतर मी दोन दिवस आधी खूप टेन्शनमध्ये होती. तर सगळं काही थोडं थोडं व्यवस्थित होत आहे. माझे पारायण सुरूच आहेत. तर मला असं वाटते तुम्ही सर्वांनीसुद्धा म्हणजे स्वामी सेवेत यावं, आपले म्हणजे स्वामी सेवे भक्त खूप व्हावेत असं मला वाटते. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच सांगायचं होतं. तर मी हे असे व्हिडिओ कधी बनवत नाही, पण स्वामी अनुभव मला आलेला आहे, तर मला तो तुमच्याशी शेअर करायचा होता, म्हणून मी एवढं सगळं बोलली आणि या टॉपिकवर व्हिडिओ बनवला. तर आजचा व्हिडिओ तुमच्या सर्वांना कसा वाटला हे मला नक्की कमेंट करून सांगा आणि स्वामी समर्थ महाराजांसाठी एक लाईक आणि एक कमेंट नक्की करा भावा बहिणींनो. कारण की बघा, माझी इच्छा आहे तुम्ही सर्वांनी सेवा करा. स्वामी काय म्हणतात, त्यांना फक्त ते सेवेचे भुकिले आहेत, बाकी ते कशाचे भुकिले नाही आहेत. तुम्ही फक्त सेवा करा, ते सेवेच्या बदल्यात आपल्याला एवढं सगळं देऊन जातात ना, आणि त्यांना सांगायची काही गरज नाही आहे आपल्याला. ते म्हणजे ब्रह्मांड नायक आहे, ते सगळं समजून घेतात. तर तुम्ही त्यांना फक्त प्रार्थना करा आणि तुम्हाला जे काय आहे ते तुम्ही मनातल्या मनात बोला फक्त, आणि बघा स्वामी तुमचे सगळे प्रॉब्लेम, सगळ्या अडचणी दूर करतील. मला तर म्हणजे खूप अनुभव आलेले आहेत, पण हा आत्ता नवीन अनुभव आहे म्हणून मी तुमच्याशी शेअर केला आहे. तर मग आजच्या व्लॉगमध्ये एवढंच आणि तुम्ही सर्वांनी काळजी घ्या आणि तुमच्या सर्वांसाठी मी परत एकदा स्वामीचरणी प्रार्थना करते की स्वामी तुमच्या सर्वांना आनंदात सुखात राहू दे आणि तुमच्या सर्वांच्या इच्छा पूर्ण होऊ देत, हीच माझी इच्छा आहे स्वामीचरणी. तर काळजी घ्या सर्वांनी, भेटूया लवकरच नेक्स्ट व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ.